बघा, मी काल पण म्हट म्हटलेलं आहे की जे अजित पवार गट आहे ते अजित पवार गट नसून धनंजय मुंडे गट आहे. हे सगळे जे खेळी चालू आहे ना, हे सगळे धनंजय मुंडेची आहे. तुम्हाला माहीत आहे, अजितदादा पण कधी कधी असं शांतमध्ये जातात, अ, ते त्यांच्या फार्म हाऊसमध्ये जातात आणि गप बसतात. त्यांना आणण्याचं काम पण धनंजय मुंडे करतात. ते धनंजय मुंडे गट आहे. अजितदादा पण त्यांची ऐकतात. त्या जे धनंजय मुंडे सांगताय त्या गटामध्ये तेच होतात. ते धनंजय मुंडे गट आहे. बघा, मी काल पण म्हट म्हटलेलं आहे की जे अजित पवार गट आहे ते अजित पवार गट नसून धनंजय मुंडे गट आहे. हे सगळे जे खेळी चालू आहे ना, हे सगळे धनंजय मुंडेची आहे. तुम्हाला माहीत आहे, अजितदादा पण कधी कधी असं शांतमध्ये जातात, अ, ते त्यांच्या फार्म हाऊसमध्ये जातात आणि गप बसतात. त्यांना आणण्याचं काम पण धनंजय मुंडे करतात. ते धनंजय मुंडे गट आहे. अजितदादा पण त्यांची ऐकतात. त्या जे धनंजय मुंडे सांगताय त्या गटामध्ये तेच होतात. ते धनंजय मुंडे गट आहे.